चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. मग तर बघा शनिवार आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आपल्या मनात असणारी कितीही एखादी कठीण इच्छा असेल तर ती इच्छा पूर्ण होण्यासाठी एक अत्यंत प्रभावी सेवा सांगणार आहे. खास करून ही सेवा त्या लोकांनी करा जे लोक उपाय आणि सेवा करून थकलेले आहेत. ताई आम्ही खूप सेवा करतोय, ताई आम्ही खूप उपाय करतोय, पण अनुभव काही येत नाही, कुठल्याच सेवेचा आम्हाला लाभ काही होत नाही, सगळं करून झालेलं आहे मात्र तरीही आमच्या मनासारखं काही घडत नाही. त्या प्रत्येकाने ही सेवा करा. कुठल्याही शनिवारपासून तुम्ही ही सेवा करू शकतात. फक्त एक नारळ घ्यायचा आहे आणि एक तुम्हाला लाल पिवळ्या रंगाचा धागा घ्यायचा आहे. या एका नारळाने तुमच्या मनात कितीही कठीण असणारी जी इच्छा असेल ती इच्छा फक्त 21 दिवसांच्या आत पूर्ण होईल. बघा, इच्छा प्राप्तीसाठी हा अत्यंत प्रभावी उपाय आहे. मग जर तुमच्या मुलांसाठी काही इच्छा असेल, बऱ्याच वेळा आपल्या आईची इच्छा असते माझ्या मुलीचं लवकर लग्न जमावं, माझ्या मुलाला चांगली नोकरी मिळावी, माझ्या घरात सुख असावं, घरात पैसा असावा, घरामध्ये एखादी वस्तू नसेल गाडी वगैरे काय तर ती गाडी घ्यावी किंवा गाडी खरेदी करावी, अशी कितीही कठीण किंवा एखादी कितीही मोठी तुमची इच्छा असेल तर ती इच्छा पूर्ण होण्यासाठी तुम्ही ही सेवा करू शकता. एखाद्याच्या आयुष्यात खूप कर्ज वाढलेलं असेल, कर्ज वाढतच चाललेलं असेल, त्या कर्जातून कुठेच सुटका होत नसेल तर त्या कर्जातून मोकळीकता किंवा कर्जातून सुटका होण्यासाठी तुम्ही ही सेवा करू शकता. म्हणजे तुमच्या ज्या काही इच्छा असतील, कर्ज, नोकरी, व्यवसाय, उद्योग, धंदा किंवा पैसा यापैकी कुठलीही इच्छा पूर्ण होण्यासाठी फक्त शनिवारच्या दिवशी तुम्हाला ही सेवा करायची आहे. 5 मिनिटाचा साधा आणि सोपा उपाय आहे. या उपायाने तुमच्या आयुष्यातील सगळ्या अडचणी आणि अडथळे दूर होतील. आता काय करायचे तर तुम्हाला एक नवीन कोरजे नारळ, ज्याला आपण श्रीफळ असं म्हणतो, हे तुम्हाला बाजारातून आपल्या घरी आणायचं आहे. घरामध्ये असणारा नारळ, ओटी भरलेला नारळ, कुठल्या तरी पूजेचा नारळ, असा नारळ या उपायासाठी चालणार नाही. तर कोरा करकरीत एक बाजारातून नवीन नारळ आणायचा आहे आणि त्याच्यासोबत लाल पिवळ्या रंगाचा एक धागा आणायचा आहे. आपलं जे देवघर आहे त्या देवघराच्या समोर एक आसन टाकून बसायचं आहे. स्वच्छ सुंदर एक तुपाचा किंवा तेलाचा दिवा देवघरामध्ये लावायचा आहे. बाजूला एक उदबत्ती लावायची आहे. जर तुमच्या घरामध्ये एक वाटी धूप, कापूर धूप असेल तर ते लावा. घरातील वातावरण जे आहे ना ते थोडंसं सुगंधी करा, कारण जेव्हा घरातील वातावरण सुगंधी असतं तेव्हा घरात एक सकारात्मकता पसरते आणि जेव्हा सकारात्मक वातावरणात तुम्ही उपाय सेवा करता तर ते शीघ्र फलदायी असतात, म्हणजे त्वरित लाभ देऊन जातात.
ठीक आहे. आता काय करायचं, हा जो नारळ आपण घेतलेला आहे तो स्वच्छ पाण्यामध्ये धुवून वगैरे थोडासा सुकवून घ्यायचा आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर हा जो नारळ तुम्ही घेतलेला आहे या नारळाच्या वरती तुम्हाला फक्त श्री राम हे एक अक्षर म्हणजे श्री राम हा एकच मंत्र लिहायचा आहे. जो नारळ घेतलेला आहे शेंडीवरती आणि त्याचा हा तळ खाली असा पकडायचा आणि त्याच्यावरती चंदनाने श्री राम इतके बस हे दोनच शब्द तुम्हाला लिहायचे आहेत. त्याच्यानंतर लाल पिवळ्या रंगाचा घेतलेला जो धागा आहे तो धागा घ्यायचा आणि एक वेळा गुंडाळायचा. एक वेळा धागा गुंडाळायचा आणि तुमच्या मनातील इच्छा व्यक्त करायची. इच्छा व्यक्त करून एक वेळा तुम्हाला श्री राम स्तोत्र म्हणायचं आहे. श्री राम स्तोत्र गुगलला आहे, यूट्यूबला आहे, असंख्य लोकांकडे पुस्तक आहे, त्या पुस्तकांमध्ये पण भेटून जाईल. ठीक आहे. श्री राम स्तोत्र एक वेळा म्हणायचं, पुन्हा दुसरा धागा गुंडाळायचा, पुन्हा एक वेळा श्रीराम स्तोत्र, तिसऱ्या वेळा धागा गुंडाळायचा, मनातील इच्छा व्यक्त करायची, तिसऱ्या वेळा पुन्हा श्रीराम स्तोत्र, असे 5 वेळा तुम्हाला याचे राऊंड करायचे आहेत. 5 वेळा धागा गुंडाळायचा, 5 वेळा मनातील इच्छा व्यक्त करायची आणि 5 वेळा श्रीराम स्तोत्र याचं पठण करायचं. ठीक आहे. त्याच्यानंतर हा जो नारळ आहे हा नारळ एका लाल किंवा सफेद रंगाच्या वस्त्रामध्ये ठेवायचा आणि त्या सफेद किंवा लाल रंगाच्या वस्त्रात हा नारळ गुंडाळायचा. त्याला एक गाठ मारायची आणि हा नारळ घेऊन कुठल्याही हनुमानाच्या मंदिरात जायचं. कुठेही जिथे आजूबाजूला किंवा परगावी जरी असेल, शक्य नसेल तरी शक्य करा, शोधा, पण हा नारळ घेऊन हनुमानाच्या मंदिरात जा. तिथे जाऊन हनुमानांच्या चरणांना हा नारळ ठेवायचा, इच्छा व्यक्त करायची आणि यावेळेस हनुमानांच्या चरणांच्या जवळ हा नारळ ठेवून एक वेळा रामरक्षा म्हणजे रामस्तोत्र जे आहे ते म्हणायचं आणि एक वेळा हनुमान चालीसा म्हणायचा. ठीक आहे. दोनही सेवा करून त्या नारळात इच्छा व्यक्त करून पुन्हा ते नारळ घरी घेऊन यायचं. बरोबर, ते जे नारळ आहे ते आपल्या घरी घेऊन यायचं. घरी आणून हे नारळ आपल्या घरातील दक्षिण दिशेला ठेवायचं. दक्षिण दिशेला कपाट असेल, जे काही असेल, तर हे जे नारळ श्रीफळ आहे हे घराच्या आतमध्ये दक्षिण दिशेला ठेवून द्यायचं. आणि काय करायचं, आठवडाभर शनिवारच्या दिवशी दक्षिण दिशेला ठेवलं, आठवडाभर ठेवून द्यायचं. पुढचा शनिवार जेव्हा येईल त्या पुढच्या शनिवारच्या दिवशी हे कापड काढायचं, देवघराच्या समोर घ्यायचं, म्हणजे देवघराच्या समोर पुन्हा एक दिवा लावून आसन टाकून बसायचं आणि हा नारळ जो आहे तो त्या कापडातून सोडायचा. या कापडाला बांधलेला जो धागा आहे त्याचा एक राऊंड सोडायचा. पुढच्या शनिवारच्या दिवशी याचा एक राऊंड, एक गाठ जी आहे ती सोडायची. सोडत असताना पुन्हा एकदा इच्छा व्यक्त करायची. यावेळेस रामरक्षा, मारुती स्तोत्र काही नाही, फक्त इच्छा व्यक्त करायची आणि त्याच्यानंतर एक वेळा धागा सोडून पुन्हा त्या कापडात बांधून हा जो नारळ आहे तो कपाटात ठेवायचा.
पुढचा शनिवार आला, दुसरा शनिवार आला की दुसरा वेळेस धागा सोडायचा, तिसऱ्या शनिवारी तिसरा, चौथ्या शनिवारी चौथा राऊंड सोडायचा, पाचव्या शनिवारी पाचवा, असं सातव्या शनिवारी सातवा शेवटचा राऊंड जो आहे तो संपेल. सातव्या शनिवारी काय करायचं, हा जो धागा आहे तुम्ही सोडलेला तो धागा बाजूला काढायचा. हा जो नारळ आहे तो हनुमानाच्या मंदिरात घेऊन जायचा, तिथं तो नारळ फोडायचा आणि तो जो नारळ आहे तो फोडलेला नारळ आपल्या घरी घेऊन यायचा. दोनही वाट्या घरी घेऊन यायच्या, त्याचा गोडाचं काहीतरी करायचं आणि घरातल्या सगळ्या व्यक्तींनी खायचं आणि जो नाडा म्हणजे जो धागा होता लाल पिवळ्या रंगाचा तो स्वतःच्या हातात गुंडाळायचा. आता हा धागा तोपर्यंत आपल्या हाताला बांधून ठेवायचा जोपर्यंत आपल्याला वाटत नाही की पूर्ण माझ्या मनासारखं झालंय. जरी तुमची काही इच्छा असेल की ती इच्छा पूर्ण झाली, 7 शनिवाराच्या तुमची ती इच्छा पूर्णच झालेली आहे, तरीही तुम्हाला अगदी एक दिवस तरी हा धागा आपल्या हाताला ठेवायचा आहे. आणि एखाद्याची अशी इच्छा असेल की 7 शनिवाराच्या आता आम्ही सेवा केली आणि 7 शनिवारमध्ये आमची ही ही इच्छा होती ती 60% झाली, 80% झाली, 90% झाली, तर ती 100% पूर्ण होईपर्यंत तो धागा आपल्या हातालाच ठेवायचा. जेव्हा सगळं मनासारखं घडेल, सगळं काही तुमच्या मनासारखं होईल, तेव्हा हा धागा सोडायचा आणि घराच्या आजूबाजूला कुठे नदी तलाव असेल तर त्या वाहत्या पाण्यात टाकायचा किंवा वडाचा पिंपळाचा औदुंबराचं झाड असेल तर त्या झाडाखाली तो ठेवून द्यायचा. बघा, जेव्हा तुम्ही 7 शनिवार होईस्तोवर हा नारळ तुमच्या घरात ठेवाल, अभिमंत्रित कराल, एक एक धागा सोडत जाल आणि 7व्या शनिवारी जेव्हा तुम्ही हा नारळ हनुमानाच्या मंदिरात फोडाल त्या क्षणात तुमची सेवा जी आहे ती सेवा तुमची सिद्ध होईल. तुमची जी सेवा आहे ती सेवा पूर्ण होईल आणि जेव्हा तुमची सेवा पूर्ण होईल, तुमची सेवा सिद्ध होईल, तेव्हा ती सेवा नक्कीच तुम्हाला लाभ देईल. लाखात एक उपाय आहे शनिवारचा, हा विशेष उपाय आहे, आवर्जून करा. इच्छापूर्तीसाठी हा खरंच खूप चांगला आणि अत्यंत ज्याला म्हणतो ना की 100% कारगर असणारा उपाय आहे. कारण मी माझ्या जवळच्या बऱ्याच लोकांना हनुमानाचा हा उपाय सांगितलेला आहे जो शनिवारी करायचा आणि ज्यांनी ज्यांनी केलेला आहे त्यांचे सगळ्यांचे रिझल्ट हे पॉझिटिव्ह आहेत. तर ज्यांच्याही आयुष्यात खूप अडथळे अडचणी आहेत त्यांनी तर आवर्जून ही सेवा नक्कीच करा.